नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हॉटेलसारखी पनीरची भाजी घरच्या घरी कसे करणार आहोत ते पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. त्यासाठी आपण बारीक चिरलेला कांदा ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घेतला आणि बारीक चिरलेले टोमॅटो देखील मऊसूद होईपर्यंत भाजून घेतले. त्यासाठी आणि परत आणखी आपल्याला त्यासाठी लागणार आहेत अद्रक लसूणची पेस्ट. तर चला आपण अद्रक लसूणची पेस्ट तयार करणार आहोत आणि कोथिंबीर देखील घेतलेली आहे. त्यासाठी पनीरच्या भाजीसाठी आपण बारीक चिरलेले पनीरचे तुकडे घेतलेले आहेत. पनीर फ्राय करण्यासाठी आपण गॅस चालू केला आणि त्यामध्ये थोडेसे तेल टाकले. तेल तापूपर्यंत आपण इकडे अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली. अद्रक लसूणची पेस्ट झाल्यानंतर आपण कांद्याची पेस्ट करून घेतली. नंतर आपले जे मऊसूद टोमॅटो आपण भाजून घेतलेले होते कढईमध्ये त्याची पेस्ट करून घेतली. आता आपले तेल तापलेले आहेत, तर त्यामध्ये आपण पनीरचे तुकडे ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. पनीरचे तुकडे ब्राऊन कलर होईपर्यंत सारखे हलवत राहायचे आहे. हलवले नाही तर ते एका जागी डार्क होऊ शकतात, सगळीकडून भाजणार नाहीत, तळणार नाही. आता आपले सर्व पनीर देखील तळून झालेले आहे. तर त्याच कढईमध्ये आपण तेल टाकले आणि त्यामध्ये चमचाभर जिरे टाकले. जिरे फुलल्यानंतर आपण जी कांद्याची पेस्ट केलेली होती ती त्यामध्ये परतून घेतली. कांद्याची पेस्ट परतल्यानंतर त्यामध्ये आपण आता आपला कांद्याची पेस्ट परतल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक केलेले जी टोमॅटोची पेस्ट होती ती देखील परतून घेणार आहोत. आणि टोमॅटोची पेस्ट परतल्यानंतर त्याला थोडेसे तेल सुटेल. त्यानंतर आपण अद्रक लसूणची पेस्ट देखील टाकलेली आहे आणि सर्व मिश्रण एकजीव करून घेतले आणि सारखे हलवत राहिले, जेणेकरून खाली मसाला डागणार नाही. गॅस कमीच ठेवायचा आहे. मसाले चांगले परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि सुहाना पनीर भाजी मसाला टाकलेला आहे, तो देखील 2 चमचे टाकलेला आहे.
मसाला परतून होईपर्यंत आपण एकीकडे गॅसवर आपले हिरवे ओले वाटाणे जे असतात ते गरम पाण्यामध्ये उकळून घेतले आणि ते मसाले मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मिरची देखील टाकली आहे, लाल मिरची पावडर देखील टाकलेली आहे. सर्व मसाले एकजीव करून हलवून घ्यावे, जेणेकरून खाली डागणार नाही. त्यानंतर आपण जे तळलेले पनीर होते त्यामध्ये टाकून दिले, कढईमध्ये टाकून दिले. नंतर आपण जे वाटाणे शिजवलेले होते गरम पाण्यामध्ये ते देखील टाकले. आणि सर्व मिश्रण एकजीव करून घेतले. त्यानंतर आपल्याला जेवढे पाणी, जेवढी भाजीचा रस्सा हवा आहे, दाट पातळ तसे त्या प्रमाणात आपण पाणी टाकायचे आहे आणि सर्व उलटणीच्या साहाय्याने सर्व हलवून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण हलवून झाल्यानंतर आपण चवीनुसार मीठ देखील टाकणार आहोत. आता मी 2 चमचे मीठ टाकले, तुम्हाला तुमच्या कमी जास्त आवडीप्रमाणे मीठ कमी जास्त करू शकता. मी 2 चमचे टाकलेले आहे. आता आपल्या भाजीला उकळी आलेली आहेत. कमी गॅसवरच उकळी घ्यायची आहे भाजीला आणि त्यानंतर उकळी आल्यानंतर भाजीला थोडीशी कोथिंबीर भुरभुरवायची आहे. तर आपली ही पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि कोणी नवे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.